बऱ्याच आमदारांनी मला मदत सुद्धा केली, परंतु ज्यांच्या हातात अधिकार होते त्या लोकांनी मला एंटरटेन सुद्धा नाही केलं, हे माझं दुःख आहे. आणि या उलट जेव्हा माझं तिकीट डावललं जातंय असं मला कळलं तर मला राष्ट्रवादीमध्ये अजितदादा पवारांनी 1 तास वेळ दिला. तिकिटाचा काय प्रॉब्लेम, का नाही देणार? तर ते म्हणायचे वरनं तिकीट झालेले आहेत, वरच्यांचा निर्णय. वर गेलं तर वरचे लोक वेळ देत नव्हता. शेवटपर्यंत आम्हाला काही कळलं नाही.
महानगरपालिकांच्या निवडणुकांचं रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. मात्र यंदा भाजपमध्ये वेगळं काहीतरी चित्र पाहायला मिळतंय. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून भाजपमध्ये विविध लोकांचे जे आहे ते पक्षप्रवेश होत होते. मात्र भाजपने यंदाच्या वेळेस खरं तर जे अनेक वर्षांपासून निष्ठावंत आहेत त्यांनाच तिकीटं त्यांची कापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि अनेक ज्यांची तिकीटं कापली आहेत, जे अनेक वर्षांपासून भाजपसोबत निष्ठावंत आहेत, काही माजी नगरसेवक आहेत, त्यांनी थेट राष्ट्रवादी ajit pawar गटामधून उमेदवारी घेतलेली आहे आणि आता ते तयारी देखील करतात. मात्र याच भाजपमध्ये काही जण जे आहेत ते बंडखोरी करण्याच्या सुद्धा तयारीत दिसत आहेत. या संदर्भात आता आपल्यासोबत माजी नगरसेवक kiran bartakke आहेत. त्यांना देखील भाजपने तिकीट डावललं आणि त्यांनी राष्ट्रवादी ajit pawar गटात उमेदवारी घेतली. एकीकडे खरं तर इन्कमिंग दाखवतात, मात्र भाजपच्या लोकांनी अनेक निष्ठावंतांची तिकीटं कापली, नाराजीचे सूर दिसतात.
खरं तर वारजे प्रभाग क्रमांक 32 जो वारजे पॉप्युलरनगरचा प्रभाग आहे, हा pune शहरात यासाठी चर्चेला गेला की या प्रभागामध्ये 3 उमेदवार आयात करण्यात आले, तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आयात केले आणि एक उमेदवार तो वाचला, तो पण SCचं सीट होऊन वाचला. जर तिथं भारतीय जनता पार्टीने पूर्ण संघटन पूर्वीपासनं केलं. मी 2014 साली आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याकडं पाहून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आज तागायत 12 ते 13 वर्ष मी अगदी मनापासनं भारतीय जनता पार्टीचं काम तिथं केलं, संघटन वाढवायचं काम केलं. त्यानंतर ज्या 2 लोकसभा आल्या, त्यानंतर ज्या 2 विधानसभा आल्या, त्या लोकसभा विधानसभाला जे निवडणुकीचं काम असतं त्या 2014च्या विधानसभेच्या इलेक्शन पूर्वी तिथं भारतीय जनता पार्टीचे बूथ सुद्धा लागत नव्हते. अशा ठिकाणी मी बूथ लावले. दोन्ही वेळेला आमच्या गावातलेच, आमच्या भागातलेच विरोधातले आमदारकीचे उमेदवार होते, तरी मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराचे बूथ लावून तिथं प्रचार केला, बूथ कमिट्यांवर काम केलं. आणि आता जेव्हा भारतीय जनता पार्टीची चांगली वेळ आली त्यावेळी सगळेच्या सगळे उमेदवार आयात करून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला डावललं. आता ही माझी अस्तित्वाची लढाई आहे आणि आम्हाला असं दाखवलं गेलं पक्षाकडनं की तुमची ताकद नाही आहे काय, तर आम्हाला ती पक्षाची ताकद दाखवायची म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं उमेदवारी भरलेली आहे.
तुम्ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधून आता उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. तत्पूर्वी भाजपच्या काही वरिष्ठ लोकांसोबत बोलणं झालं होतं का की तिकीट का मिळालं नाहीये किंवा नेमकं कुठं बिनसलं?
मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. माझ्याशी बरेच आमदार असे आहेत की त्यांनी मला सहकार्य सुद्धा केलं. मी नावं घेऊ इच्छित नाही कारण की प्रत्येकाला एक प्रायव्हसी असते. बऱ्याच आमदारांनी मला मदत सुद्धा केली, परंतु ज्यांच्या हातात अधिकार होते त्या लोकांनी मला एंटरटेन सुद्धा नाही केलं, हे माझं दुःख आहे. आणि या उलट जेव्हा माझं तिकीट डावललं जातंय असं मला कळलं तर मला राष्ट्रवादीमध्ये अजितदादा पवारांनी 1 तास वेळ दिला आणि प्रभागाची माहिती करून घेतली. म्हणजे का नक्की खाली विचारलं, स्थानिक आमदारांना विचारलं की तिकिटाचा काय प्रॉब्लेम, का नाही देणार, तर ते म्हणायचे वरनं तिकीट झालेले आहेत, वरच्यांचा निर्णय. वर गेलं तर वरचे लोक वेळ देत नव्हता. शेवटपर्यंत आम्हाला काही कळलं नाही की आमची उमेदवारी का डावलली.
तुमच्या प्रभागातील नागरिकांचा आता प्रतिसाद कसा आहे काल उमेदवारी भरल्यानंतर, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर?
आमच्या प्रभागातील नागरिकांना जे काही चालले, आमच्या प्रभागामध्ये आता जो मतदार आहे तो खूप चाणाक्ष आहे, त्याला चांगलं माहिती काय चांगलं आणि काय वाईट. आणि ह्या सर्व नागरिकांनी आताची जी लोकसभा झाली त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि rashtrawadi congress एकत्र असल्यामुळं घड्याळाच्या चिन्हाला मतदान केलेलं आहे सगळ्या प्रभागातल्या उमेदवारांनी, नागरिकांनी. त्यामुळं घड्याळ हे चिन्ह असं काही त्यांना भारतीय जनता पार्टी आणि घड्याळ, आता आम्ही पूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये असून सुद्धा घड्याळाला मत लोकसभेला मागितलेले आणि आता माझ्यासाठी मला घड्याळाला मतदान मागायचं आणि ते द्यायला काही काचकूच लोक करणार नाही याची मला निश्चित गॅरंटी आहे. त्याचं कारण असं की गेल्या आठवडाभर मी नागरिकांशी कायम सतत संपर्कात होतो की बाबा असं असं होतंय, मी काय केलं पाहिजे. मग माझं सोशल मीडिया अकाउंट असेल, माझं व्हॉट्सअप असेल, मला पर्सनल मोबाईल आले, फोनवर बोलणं आले, यावर नागरिकांनी मला त्यांचं काय, मी काय केलं पाहिजे हे मला त्यांनी सांगितलं आणि हे मी सर्व सोशल मीडियाला नागरिकांचं म्हणणं मी मांडलं होतं आणि त्यांच्या इच्छेनुसार आणि मला नागरिकांचा आवाज काढल्यामुळं मी आज rashtrawadi congress अजितदादांची भेट घेऊन आज AB form पण काल भरलेला आहे आणि मी माझा प्रचार पण सुरू झालेला आहे.
आता पुढची भूमिका काय आहे? खरं तर तुम्ही म्हणले होते की पंतप्रधानांनाच थेट तुम्ही पत्र लिहिणार.
बघा, मी जर 2014 साली जेव्हा कोण भाजपामध्ये प्रवेश करत नव्हतं तेव्हा जर मी प्रवेश केलाय आणि मी कोणाकडे बघून केला, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी यांच्याकडे बघून केला, तर इथं कोण ऐकतच नाही. मग आमच्या सर्व नागरिकांनी, आमच्या विचाराच्या लोकांनी किंवा माझे सर्व सहकारी मित्रांनी आम्ही ठरवलं की इथं कोण ऐकत नाही तर मग आपल्याला आता आदरणीय पंतप्रधानांना पत्र लिहून आपण आपल्या भावना, आपल्या ॲटलिस्ट आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. ही सगळ्यांचीच भावना आहे आणि ते आम्ही पोहोचवणार.
काय लिहिले त्या पत्रामध्ये, काय आशय आहे, काय तुम्ही तुमच्या काय भावना मांडणार आहे मोदींना?
त्यामध्ये स्पष्ट लिहिलंय की आमचं काय चुकलं, आम्ही 2014 साली प्रवेश केला. प्रवेश तुमच्या चेहऱ्याकडे बघून केला. प्रवेश केल्यानंतर संघटनेने जी जी जबाबदारी दिली ती मी पूर्ण केली. पक्षबांधणी चांगल्या प्रकारे केली आणि ज्या ज्या इलेक्शन्स होत्या त्या त्या इलेक्शन्सला आम्ही पूर्णपणे झोकून काम दिलं. स्थानिकांचा विरोध पत्करला आणि हे सगळं होत असताना तुम्ही बाहेरचे आयात उमेदवार घेताय आणि आम्हाला डावलताय, ही भावना आहे. हे सर्व त्या पत्रामध्ये आहे आणि ते आम्ही त्या पत्राच्या माध्यमातून मांडणार.
पत्र पाठवलंय का आता पंतप्रधानांकडे आणि ते कशा पद्धतीने पाठवलंय? पाठवण्याचा सोर्स कसा आहे?
आम्ही पत्र सगळे आता गोळा केली आणि आता ती आम्ही आज उद्या 2 दिवसात पाठवून देतोय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी याची दखल घेतील असं वाटतंय का? कारण तुम्ही तर म्हणता खालची लोक ऐकत नाही.
मी खूप छोटा कार्यकर्ता आहे आणि आमच्या भावना आहेत त्या पोचवायचं काम आम्ही तिथं करणार आहे. ते एवढी मोठी व्यक्ती आहे की त्यांनी दखल घ्यावी किंवा नाही घ्यावी ही आमची भावना नाही, परंतु आमचं समाधान की आम्ही आमच्या भावना त्यांच्यापर्यंत मांडल्या.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर भाजपकडून अनेकांची तिकीटं जी आहेत ती कापलीत आणि असेच हे जे आहे ते kiran bartakke त्यांचं असं म्हणणं आहे, खरं तर खालची लोक ऐकत नाही, त्यामुळे थेट आता आम्ही आमच्या भावना पंतप्रधानांपर्यंतच पोहोचवणार आहे. आम्ही पंतप्रधानांना पत्र देणार आहे की नेमकं आमचं काय चुकलं, आम्हाला उमेदवारी दिली नाही, असा आक्रमक पवित्रा जो आहे तो kiran bartakke यांनी घेतलाय. मात्र आता मोदींकडे जेव्हा हे पत्र पोहोचेल तेव्हा पंतप्रधान मोदी याचा विचार करणार का, याची दखल घेणार का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Priyanka Pardeshi, story.com, Pune.